सर्व सन्मान्य व्यासपीठ समोर उपस्थित असलेले सर्व पालक, बंधू भगिनी, शिक्षक बांधव आणि बालगोपाल मित्रांनो, मी पहिल्यांदा आपली दिलगिरी व्यक्त करतो की तब्बल दोन तास उशिराने मी आलो, त्याच्यामुळे काही चिमुकल्यांचा जो आनंद आहे तो मी पाहू शकलो नाही. पण पर्याय नाही, इतके प्रोग्राम होते की आता हा शेवटचा प्रोग्राम आहे. असंही गॅदरिंग अकरा वाजेशिवाय तुमची थांबत नाही. मध्ये केव्हा तरी गॅप आपल्याला घ्यायचा जाईल, तो एक गॅप आपण या ठिकाणी घेतला. मी तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करत असताना आपल्या गावाच्या वतीने आदरणीय भैयासाहेब आणि ताईसाहेबांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की आमची एकदम बाउंड्रीवर असलेल्या या गावाला आपण पाचवी ते दहावी पर्यंतची शाळा आणून या सगळ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा मोठा प्रवास आपण वाचवला, त्याबद्दल या गावाच्या वतीने, या मतदारसंघाच्या वतीने मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. एक तीन वर्षाच्या या कार्यकाळामध्ये आपण दहावी पर्यंत ही शाळा आणली आणि एक चांगली पटसंख्या मला वाटतं आपल्या शाळेमध्ये या ठिकाणी मिळालेली असावी. माझी विनंती आपल्याला अशी असणार आहे की आपण दहावी पर्यंत तर आलातच, आता अकरावी पासून सिनियर कॉलेज पर्यंत या गावाला आपल्याला कशी शाळा आणता येईल आणि ती मान्यता आणल्याच्या नंतर शंभर टक्के या विद्यार्थ्यांना या गावातून शिक्षणासाठी बाहेर जाण्याची आवश्यकता भासणार नाही. मी सर्व तुमचा स्टाफ गेल्या दोन वर्षापासून या सगळ्या शिक्षक बांधवांच्या, भगिनींच्या संपर्कात मी आहे. त्यांचं सगळ्या संस्थांवरचं त्यांचं असलेले सगळे विचार, त्यांनी घडवलेले विद्यार्थी, त्यांची डेव्हलपमेंट ही जर का पाहिली तर अतिशय कौतुकास्पद आहे, अभिनंदनास्पद आहे. त्याच्यामुळे त्यांचं सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. तुमच्यात आणि या स्टेजमध्ये मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु या गावाचे मी मनापासून आभार मानतो की मी पंचवीस वर्ष झाली या गावामध्ये राजकारण पाहतोय. तात्यासाहेब दहा वर्ष होते आणि आता माझी तिसरी टर्म आहे, पण आजपर्यंत या सातगावनी आरो तात्यांपासून तर किशोर आप्पांपर्यंत कधीही मायनस दिलं नाही, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, आपल्याला धन्यवाद देतो. आणि म्हणूनच मी या गावाला या ठिकाणी दत्तक घेतलेला आहे विकासाच्या दृष्टिकोनातून. येणाऱ्या दोन तीन वर्षामध्ये आता आपण हा जो रस्ता आहे या गावाला आता बाउंड्रीने एक वेगळा अनन्य असं साधारण महत्व प्राप्त होणार आहे. भैयासाहेब, हा जो रस्त्याने आपण आलो तो शंभर करोड रुपयाचा रस्ता, त्याचं भूमिपूजन मी येणाऱ्या महिन्याभरात या ठिकाणी करणार आहे. तो थेट आपल्या बाउंड्रीपर्यंत कॉन्क्रिटीकरण रस्ता पाचोऱ्यापासून तो थेट आपल्या सोयगाव आपल्या मराठवाड्याच्या बाउंड्रीपर्यंत हा आपण शंभर करोड रुपयाचा रस्ता या ठिकाणी मंजूर केला आहे आणि महिन्याभराच्या आत त्याच्या कामाला सुरुवात होणार आहे. हा जेव्हा मराठवाड्याला जोडला जाईल त्यावेळेस या गावाला नाही, या परिसराला एक वेगळं अनन्यसाधारण असं महत्व प्राप्त होणार आहे. त्याच्यामुळे जरी बाउंड्रीला असलं तरी ह्या गावाला जर नॅशनल हायवे आला तर तिथली होणारी ट्रॉफिक आणि गावाची ओळख, त्याच्यामुळे हे गाव मी दत्तक घेतलेलं आहे आणि या गावामधल्या शंभर टक्के ज्या आपल्या सुविधा आहेत त्या सुविधा पूर्ण करण्याची ग्वाही आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व माता भगिनींना, बांधवांना, ग्रामस्थांना या ठिकाणी देतो. सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना मनापासून शुभेच्छा देतो की एक चांगलं शिक्षणाचं दालन भैयासाहेबांच्या रूपाने या ठिकाणी उभं राहिलंय. त्या शिक्षणाच्या दालनाचा चांगला उपयोग घेऊन आपण आपल्या आयुष्यामध्ये शैक्षणिक प्रगती करावी अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा या सर्व संस्थेच्या सर्व शिक्षक बांधवांचे मनापासून आभार मानतो. माननीय चेअरमन साहेबांचे मनापासून आभार मानतो की मला बोलून माझा सत्कार या ठिकाणी केला त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.